नमस्कार श्रोते मंडळी, मी मिसेस पाटील माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण गवळण जाणून घेणार आहोत. गवळणीचं नाव आहे अरे कान्हा अरे कृष्णा तुला झोप का येईना. अशी ही महाराष्ट्रात गाजलेली धुमाकूळ घातलेली गवळण आहे. गवळण आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जी बाजूला बेल आयकॉन आहे ती प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. चला तर आपण गवळणीला स्टार्ट करूयात. अरे कान्हा अरे कृष्णा तुला झोप का येईना, अरे कान्हा अरे कृष्णा तुला झोप का येईना, किती हलवू हलवू पाळणा, किती हलवू हलवू पाळणा, किती हलवू हलवू पाळणा. अरे कान्हा अरे कृष्णा तुला झोप का येईना, अरे कान्हा अरे कृष्णा तुला झोप का येईना, किती हलवू हलवू पाळणा, किती हलवू हलवू पाळणा, किती हलवू हलवू पाळणा. बाळ रांगत रांगत आलं, दही दुधच सांडविलं. बाळ रांगत रांगत आलं, दही दुधच सांडविला. अरे कान्हा अरे कृष्णा, अरे कान्हा अरे कृष्णा तुला झोप का येईना, अरे कान्हा अरे कृष्णा तुला झोप का येईना, किती हलवू हलवू पाळणा, किती हलवू हलवू पाळणा, किती हलवू हलवू पाळणा. बाळ रांगत रांगत आलं, हळदी कुंकूच सांडविलं. बाळ रांगत रांगत आलं, हळदी कुंकूच सांडविलं. अरे कान्हा अरे कृष्णा तुला झोप का येईना, अरे कान्हा अरे कृष्णा तुला झोप का येईना, किती हलवू हलवू पाळणा, किती हलवू हलवू पाळणा, किती हलवू हलवू पाळणा. अरे कान्हा अरे कृष्णा, अरे कान्हा अरे कृष्णा तुला झोप का येईना, किती हलवू हलवू पाळणा, किती हलवू हलवू पाळणा, किती हलवू हलवू पाळणा. एका जनार्दनी राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. अरे कान्हा अरे कृष्णा, अरे कान्हा अरे कृष्णा, तुला झोप का येईना, किती हलवू हलवू पाळणा, किती हलवू हलवू पाळणा, किती हलवू हलवू पाळणा. अरे कान्हा अरे कृष्णा, अरे कान्हा अरे कृष्णा, तुला झोप का येईना, किती हलवू हलवू पाळणा, किती हलवू हलवू पाळणा, किती हलवू हलवू पाळणा, किती हलवू हलवू पाळणा, किती हलवू हलवू पाळणा. धन्यवाद.